नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सात दिवसात दुर्गा सप्तशती या ग्रंथ हा ग्रंथ कसा वाचावा, रोज किती अध्याय वाचावेत, कोणकोणते नियम यावेळी पाळावेत याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये दुर्गाय नमः किंवा कुलदेवताय नमः असे नक्की लिहा. देवीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, कुलदेवीची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, कोणतीही असू द्या, त्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. एकाच जागेवर बसून एकाच वेळी पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत पठण करणे याला म्हटलं जातं दुर्गा सप्तशती सप्तशतीचा एक पाठ किंवा एक पारायण. आता चैत्र महिना सुरू झाला आहे. संपूर्ण चैत्र महिना जर तुम्हाला शक्य झालं तर या पद्धतीने रोज एक पाठ तुम्ही करा करू शकता, रोज एक पारायण तुम्ही करू शकता. पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही. मग यासाठी तुम्ही सात दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठसुद्धा पूर्ण करू शकता. म्हणजेच सात दिवसामध्ये तुम्ही एक पारायणसुद्धा पूर्ण करू शकता. सात दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण पूर्ण करण्यासाठी पहिल्या दिवशी तुम्हाला एक अध्याय वाचायचा आहे, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय वाचायचा आहे, तिसऱ्या दिवशी तिसरा अध्याय वाचायचा आहे, चौथ्या दिवशी चौथा आणि पाचवा अध्याय वाचायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी एक अध्याय वाचायचा, दुसऱ्या दिवशी एक अध्याय वाचायचा, तिसऱ्या दिवशी एक अध्याय वाचायचा, चौथ्या दिवशी दोन अध्याय वाचायचे, पाचव्या दिवशी तीन अध्याय वाचायचे, सहाव्या दिवशी तीन अध्याय वाचायचे आणि सातव्या दिवशी दोन अध्याय वाचायचे. म्हणजे तुमचे सात दिवसांमध्ये एकूण तेरा अध्याय पूर्ण होतात. आणि दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर अतिशय उत्तम आहे. पण सकाळी तुम्हाला शक्य नाही झालं तर संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेला तुम्ही दुर्गा सप्तशतीचा तुमचा जो पाठ आहे तो केला किंवा जे काही तुमचे रोजचे अध्याय आहेत ते तुम्ही वाचले तरीसुद्धा चालतील. बाकी या दोन वेळेत शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचू शकता किंवा याचं पारायण करू शकता. दुर्गा सप्तशतीचं पारायण देवघरासमोर बसूनच करायचं आहे. देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, कुलस्वामिनीला हळद कुंकू अर्पण करायचं, नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे याचं एक माळ जप करायचा आणि त्यानंतर त्या दिवशीचे आपले जे अध्याय आहेत ते वाचायला तुम्हाला सुरुवात करायची आहे.
पारायण करताना सातही दिवस बसण्यासाठी एकच आसन घेतलं तर अतिशय उत्तम, जागा एकच ठेवली तर अतिशय उत्तम. सात दिवस उपवास करण्याची काहीही गरज नाही. जे सात्विक जेवण असते, कांदा लसूण न घालता वरण भात भाजी पोळी जे काही तुमच्या घरात बनतं ते तुम्ही सात दिवस खाऊ शकता. सातव्या दिवशी अध्याय पूर्ण झाल्यानंतर कुलस्वामिनीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर कुंकुमार्चन करायचं, काहीतरी गोडाचा खिरीचा त्या दिवशी नैवेद्य बनवायचा, तो कुलस्वामिनीला आपल्या कुलस्वामिनीला दाखवायचा आणि क्षमा प्रार्थना करून आपलं सात दिवसांचे जे पारायण आहे ते पूर्ण करायचं आहे. सातव्या दिवशी जर तुम्हाला हळदी कुंकवाला काही महिलांना वगैरे बोलायचं असेल तर त्यांना बोलून तुम्ही हळदी कुंकू वगैरे सुद्धा देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला देवीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता. संकल्पयुक्त हे सात दिवसांचे पारायण करत असाल तर सात दिवस ब्रह्मचर्य पाळायचं, नॉनव्हेज खायचं नाही आणि परान्न घ्यायचं नाही. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.